बरं झालं घरीच सापडली तू काम होत विसरून गेली तू मला हा सहा महिने झाले वर्ष झालंय तुझं तसं नाही विसरायचं तुला घरी यायचं नाही एक काम कर तुला मनाने फोन केलेला नाही तू पण तुम्हाला माहिती ना आता आईचं किती दुखल आणि बापाचं तसलं नाटक सांगू लग्न झाले हो संसार कुठं असतो माहिती का सासरी पण आता घरच बरं तुझं आईचं दुखतंय माझा फोन करण्यात काय मला विचारते का तू नवरा आहे नाही का गेला आपण मी फोन नाही केला तुम्ही तरी केला का आ थुम आ द, तुला तर काय म्हणजे मी केलं तर तू करणार का आता चुकीची बाजू रेटून का मी नाही केला तुम्ही तरी केला का तुम्हाला माहिती दोन दोन वेळा तुला फार घरच्यांला पाठवलं न्यायला तरी तू आली नाही का म्हणून आली नाही आली म्हणजे त्यांनी सुद्धा बघितलं आईचं किती दुखतंय ते पण काय नाही म्हणले मग काय सांगते मी काय हटकून करते काय तुला पटत का नवरा हाय मग आता मला ना सरळ सरळ ना, ना। तू एक काम या सगळ्या बंधनातून मुक्त व्हायचंय म्हणजे काय लग्न करून दहा लाख घालून वीस लाख घालून माझ्या हातात काय राहिलं मग काय एखाद्या पुरील एवढ्या ठेवतेत का सासरे काय आता हा? तुम्ही नाही काय करायचं काय नांदवत नाही ना? तुम्हाला कळाय पाहिजे मग या गोष्टी काय पाठवायचं असतं घरी ठेवलं म्हणजे तुमच्या वजन आहे तुमच्यासाठी वजा असलं तरी आता मग काय विहिरी ढकलून द्यायचा का तिला हे आमच्याकडे तुमच्याकडे येऊन पण हे रुबा म्हणजे तुमचं पटत नाही त्याला आम्ही काय करू काय बारीक पोरं राहिले का तुम्ही आता एक काम करा ना दहा लाख रुपये घालून मला पाच आलाय ना माझं तोंड जोडून वाटतंय मला यातून मुक्त करायचंय उद्या कोर्टात चला आणि तिकडे मला सोड चिठ्ठी द्या डायरेक्ट मी तरी कुठं तरी तिकडे जातो जम्मू फिमूल निघून बस बर्फात जाऊन जा तुमचं तुम्ही घटस्फोट मला काय विचारता आता तुम्हाला काय घरी तुमचंय भुर्गी ठेऊन येताना त्यावेळेस बरं कळत आहे तुम्हाला तुमची पूर्गी म्हणून चल मग चल आता चल गट गटस्फोट वकील ते आता बघा तुम्ही बघून काय सांगत आहे चाललो काय सोडा मग आता गाडी बस मला यातून मोकळायचंय कवर राह मी असा बघतो तरी दुसरी बायको मी अहो पण हिच्या बरोबरच नीट राहा ना तुम्हाला प्रॉब्लेम काय माझा तू इथं कमी तर जावा म्हणून राहू काय मी असं म्हणलं का काय म्हणले तुम्ही अर्थ काय केला तुम्ही भांडले कारण वाद घातले म्हणून मी इकडे आले आणि पप्पा तुम्ही बँक काढून घेऊ काय मी सांग लोक मला म्हणायला लागले तुम्ही बायको काय नादी लागली काय कुठं मायरात एवढे एवढे वर्ष वर्ष निघून जात असते कुठं तुम्ही लग्न लावून दिलंय ना माझं तेव्हा बरं म्हणले नाही पोरग लय चांगलंय समजूतदार आहे किती वाद घालतात माहिती का पप्पा वाद घालणं वेगळं मी कदावर पितो हा गो खातो मावा खातो काय खातो का व्यसनी लोक नको मी काहीच नाही करत मग आम्ही म्हणतोय का म्हणून मग आमचं म्हणणं आहे तुम्ही नीट संसार करा नाही संसार करायला था? करा ती थांबली तर संसार करू काय बॅग्राउंड दा, बरोबर आता ती म्हणते तुम्ही मारहाण कधी मारहाण केली मी काही पण बोलतात तुम्ही सासरे तुम्हाला माहित बाई तुम्हाला काय पाटील डोळे आलेत काय मग म्हणूनच म्हणलं होतं मी आधीच मी काय बोलणार नाही तुमचं तुम्ही बोलणार नाही तुमची पूर्वी तुम्हाला ठेवायची असलं आयुष्यभर राहून द्या मी माझ्या दुसरं लग्न करायला मोकळा होतो मग मला काय जड नाही राहू दे इथेच मला आज ना आजच्या आज मला ह्यातून मोकळवायचंय बघ्ठी आता देणार मी मला यातून घरच्यांना भाग पाडाय करू नका मी माझ्या अत्याचार झाल्यासारखं फील होतय मला तुमच्या घरच्यांना त्रास होतो घरच्यांना काय त्रास दिला आम्ही काय तुमच्या पत्र्या उदगडा हाणले काय केलं आम्ही असं माझ्या बापाला बोट करून बोलताय तमाशा घालताय आरडा वरडा करून बोलताय अजून काय बापाचा पुळ काय र नवऱ्याचा काय मग येईन बापाचा पुळका नवऱ्याचं काय करायचं असून वारस सोडायचं का तुम्ही तुमचं रेटूनच नाही शेवटपर्यंत मग मी तरी काय करायचं मला घरी जायचंय मला लवकर गाडी घ्या जा मी काय म्हणतोय तुम्हाला जर एवढी काळजी पडली ना संसाराची तर थोडं मिटत घ्या ना तुम्ही घ्या ना मी चल म्हणतोय किती वेळा सांगावा मी अजून चल म्हणतोय चल आता चल बॅग भर मी आता नाही आल आणि मग झालेल्या चुका तुम्ही परत करणार नाही याची काय चूक केली मी तुम्ही डोळ्यानं बघितलं राव सासरी तुम्ही काय बोलू शकता काय तुला जमणार परत संसार करायला बघ थोडं नमत घेऊन तुमचं होत तर होऊ द्या मला अडचण नाहीये मला फक्त या माणसाचा रागीट स्वभाव आहे ना मला किरकोळ गोष्टीवरून वाद घालणार ठेवला तू या बघा एक मिनिट तुला त्या रागीट स्वभावाचा राग येतो ना तू थोडं सहन करायची आणि तुम्ही थोडा राग कमी करा बोलतच नाही का पण तिला पाठवा राव राह तुम्ही मग एक काम करा आता आली ना दोन दिवस अजून राहू द्या आणि मी तिला व्यवस्थित तिला वर्षभर राहिलं तरी तुमचं समाधान नाही म्हणले दोन दिवस तिला नीट समजून सांगतो काय करायचं कसं करायचं नीट डोक्यात समजून सांगा दोन दिवसांनी पोटा डोक्यात जास्त भरू नका आता आता काय नाही मला जाऊ द्या मला चांगलं वाटन तिचा संसार लागला तर आणि तुम्ही गटस्फोटाची भाषा करण्यापेक्षा असं राहिलो ना असं मी वाऱ्यावर एक वर्ष राहिलो राही ना आयुष्यभर मी दुसरं काहीतरी करीन ही कसा याच्यामुळेच मग ती तसं म्हटली तुम्हाला तुम्ही भी याच्यामुळे वर वर वर्षवर्ष ठेवी देत करावा कुठं असेल याच्यामुळेच म्हणलं दोन दिवस घ्या तुम्ही जरा चालत दोन दिवसांनी मी काय मथणार नाही तुला यायचं असेल तर ये दोन दिवसांनी लावा काही करा अहो माझ्या वर्गातल्या पोरांना दोन दोन लेकर झाले आम्हाला जर सोबतच नाही राहिले काय व्हायचं आहे चालते चालते या मग तुम्ही हे माझा मोठा प्रॉब्लेम आहे ऐकलं ना तुम्ही सोयी सोईने बोलले किती अडग्यात नेते ए बाई दोन दिवसांनी आला ना परत तुम्हाला नांदायचं तर नांदायचं परत भांडत बसा मला नको सांगू तुम्ही कल्याण केलंय माझं मी तुम्हाला बोलायला पाहिजे का तुम्ही